मित्रांनो नमस्कार. कापूस पिकामध्ये तुम्हाला पातेगळ जाणवते आणि ही खूप मोठी समस्या आहे, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांची समस्या आहे. मित्रांनो, मी नेहमी कमी खर्चामध्ये नियोजन कसं करता येईल हे मी तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असतो. आजही आपण हेच पाहणार आहोत की नक्की पातेगळ तुम्हाला का जाणवते. यावर्षी आपल्याकडं म्हणजे आपल्या प्लॉटमध्ये एकही टक्का पातेगळ झालेली नाही आहे, तर त्याच्यासाठी पण आपण काय नियोजन केलं आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि तुम्हाला उपाय काय करायचा आहे हे पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. विनंती फक्त एकच असेल, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हा व्हिडिओ वर्षानुवर्ष सेव्ह करून ठेवा, कारण ह्या व्हिडिओमध्ये मी जी माहिती सांगणार आहे ही तुम्हाला बिगर खर्चिक कोणी सांगणार नाही. त्याच्यासाठी तुम्हाला अमके स्प्रे तमके स्प्रे ह्याच माहिती तुम्हाला सांगितल्या जातील. आता इथं तुम्ही पाहताय, हा जी ही जी आपली कपाशी आहे तर ही आता साधारणतः सत्तर दिवसांची कपाशी आहे. खाली जवळजवळ पंधरा बोंड तयार आहेत. पाते जर तुम्ही पाहिले तर एकही पातेगळ झालेली नाही आहे. पान जर तुम्ही पाहिलं तर खालचं सुद्धा पान, आता हे पहा, ही खालची सगळ्यात खालची फांदी आहे, ह्या फांदीचे सुद्धा पानं तुम्हाला कुठंही रफ दिसणार नाहीत, इतकी सॉफ्ट पानं आहेत. आणि ह्या सॉफ्ट पानामुळं पिकावर कोणत्याही प्रकारचा अतिरिक्त ताण अजिबात पडलेला नाही. आणि ताण न पडल्यामुळं वातावरणामध्ये जरी थोडाफार प्रमाणामध्ये पाऊस असला किंवा दमट वातावरण खूप जास्त प्रमाणामध्ये असलं तरीही या कपाशीवर ताण नाही, कारण आपल्या आसपासचे जेवढे पण कपाशी आहेत ह्या कपाशींवर अजैविक ताण पडला आहे. पाते जी आहेत काही ठिकाणी जळून गेलेत, पण आपल्याकडे तशी परिस्थिती अजिबात नाही आहे. तुम्ही कोणताही लेव्हलचा जरी म्हणजे कुठल्याही फांदीचा पाता जरी पाहिला, अगदी छोटं छोटं पातासुद्धा गळलेलं नाही. का तर हे मी तुम्हाला सांगणार आहे, परंतु त्या अगोदर आपण पाहूयात की कापूस पिकामध्ये पातेगळ का होते. आता पातेगळ होण्याची कारणं भरपूर आहेत. एक, न्यूट्रिशनची कमतरता, दुसरी डोस व्यवस्थित न देणं, तिसरं पाणी. पाणी एकतर कमी पडलं किंवा खूप जास्त पडलं, म्हणजे ज्या ठिकाणी पाऊस खूप जास्त झाला त्या ठिकाणी पण पातेगळ झाली आहे आणि ज्या ठिकाणी अजिबात पाऊस नाही आणि पाणी दिलेलं नाही त्या ठिकाणी पण पातेगळ झालेली आहे. तर हे तीन कारणं अतिशय महत्त्वाचे कारणं आहेत आणि ह्यामुळे पातेगळ ही सगळ्यात जास्त प्रमाणामध्ये होते. आता जैविक अजैविक ताण कधी पडतो? पाणी द्यायचं आहे परंतु पाऊस तेवढं पडत नाही, पाऊस झिमझिम पडलाय आणि नंतर पाऊस बंद झालाय. पाणी द्यायची वेळ होती परंतु त्यावेळेस फक्त झिमझिम पाऊस पडल्यामुळं पाणी रखडलं आणि पुढे गेल्यानंतर पाणी द्यायचा विषयच राहिला नाही. मग ह्या परिस्थितीमध्ये अजैविक ताण निर्माण होतो झाडांमध्ये, म्हणजे ट्रेसमध्ये, थोडक्यात ती झाडं ट्रेसमध्ये पडतात. आता ट्रेसमध्ये आल्यानंतर काय करायला पाहिजे? तर ट्रेसमध्ये आल्यानंतर आपण काय करतो, जनरली टॉनिक घेतो. परंतु मित्रांनो, ज्या वेळेस आपल्या पिकावर अजैविक ताण पडतो किंवा जैविक अजैविक ताण पडतो, ट्रेसमध्ये जातात झाडं, ज्यावेळेस आपली पाती जळायला लागतात त्यावेळेस याचा अर्थ असा असतो की त्या-, त्याला टॉनिकने काहीही होणार नाही. त्याच्यासाठी आपल्याला पाहिजे ट्रेस एलिमेंट. आता ट्रेस एलिमेंट कोणता चांगला आहे? तर महाधनमध्ये पण एक ट्रेस एलिमेंट येतो, परंतु मागच्या वर्षी आपण एक श्रीराम कंपनीचा सहा बारा छत्तीस प्लस टी हे वापरलं. याच्यामध्ये ट्रेस एलिमेंट एवढा छान होता की आपण ड्रोननी स्प्रे केल्यानंतर साधारणतः अठ्ठेचाळीस तासामध्ये पूर्ण झाडाची कंडिशन बदलायला सुरू झाली.
म्हणजे एवढा इफेक्ट त्याचा मला जाणवला. आणि म्हणून मी यावर्षी पण भरपूर शेतकऱ्यांना फक्त ते सजेस्ट केलं की सहा बारा छत्तीस जे आहे श्रीरामचं ते तुम्ही वापरा, कारण वॉटर सोल्युबलमध्ये होणार होत असणारी भेसळ ही काही कमी नाही आहे. कारण बरेच शेतकरी सध्या काय करतात तर दाणेदार महाग झालंय म्हणून वॉटर सोल्युबल वापरतात, परंतु वॉटर सोल्युबल कोणतं वापरलं पाहिजे आणि का वापरलं पाहिजे हे पण आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळं नेहमी नवीन ब्रँडला प्राधान्य देत चला, कारण नवीन ब्रँडमध्ये भेसळीचं प्रमाण हे खूप कमी असतं आणि त्याची क्वालिटी पण मेंटेन असते. त्यामुळं नवीन ज्या गोष्टी येतात त्यांचा जास्त अवलंब करा, फक्त ब्रँड म्हणून जाऊ नका, कारण नेहमी भेसळ ही तुम्हाला ब्रँडमध्येच पाहायला मिळेल, ना की लोकलमध्ये. त्यामुळं ब्रँडऐवजी लोकल वॉटर सोल्युबल वापरा, जे आणि खास करून ट्रेस एलिमेंट. दुसरं, पातेगळीची समस्या तुम्हाला जाणवूच नाही याच्यासाठी तुम्ही काही नियोजन करताय का? नसेलच करत. तर आपण यावर्षी नियोजन केलं. आपण यावर्षी काय केलं, आपण शेतमशागत पण तशीच ठेवली आहे, आपण तण पण तसंच ठेवलं, सगळ्या गोष्टी ठेवल्या, परंतु पाणी आणि खत ह्या गोष्टी मात्र आपण शेड्यूल केल्या. आणि त्यामुळं आज जी तुम्हाला कपाशी एवढी हिरवीगार दिसतीये त्याचं एकच फक्त कारण आहे की वेळेवर फर्टिगेशन आणि पाणी. मी तुम्हाला नेहमी सांगत असतो पहा, पाऊस पडो म्हणजे पाऊस पडला तर ठीक, परंतु नाही जर पडला तर तीन वेळा पाणी देणं अतिशय गरजेचं आहे. तीस, साठ आणि नव्वद ह्या तीन वेळामध्ये जर पाणी जर नाही दिलं किंवा ते पाणी जर मागे पुढे जर झालं तर त्यामुळे सुद्धा पातेगळ तुमची होते, कारण झाड ट्रेसमध्ये त्यामुळे सुद्धा जातं. कारण आता पाऊस माझ इथं पाऊस नाही आहे, अजिबात पाऊस नाही आहे. म्हणजे फार तर म्हटलं तर फक्त पाऊस एवढंच आहे की जी आपण कोथिंबीर टाकली होती ही फक्त उगवून निघाली, एवढा पाऊस पडलाय, म्हणजे खूप झालाय असं पण नाही. तर तरीसुद्धा ह्या झाडांची कंडिशन इतकी सॉफ्ट कशी? तर आपण यांना काय केलंय, साधारणतः जर पाऊस येऊ अगर नाही येऊ, पाऊस तर येतच नाही, आला तरी झिमझिम येतोय, तर आपण काय करतोय, आठवड्यातले दोन किंवा तीन दिवस आपण पाणी देतोय. पाणी कसं देतोय तर खाली मल्चिंग आहे आणि ठिबक आहे, तर आपण ठिबकमधून पाणी देतोय. सगळीकडे सारखं पाणी जात नाही, परंतु तुम्हाला लक्षात येईलच की ज्या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रमाणामध्ये पाणी जातंय आणि सगळीकडेच जातंय, फक्त काही ठिकाणी जास्त जातं, काही ठिकाणी कमी जातं. का तर इनलाईन आहे, बोरचं पाणी आहे, सगळीकडं एक समान जात नाही. पण तुम्ही झाडांची कंडिशन जर पाहिली तर अतिशय सॉफ्ट अशी झाडं आहेत. तुम्हाला कुठेही झाडामध्ये पिवळसरपणा वगैरे काहीच जाणवणार नाही, शेंडासुद्धा स्टॉप नाही आहे, लागवड उशिराची झाली तरीसुद्धा कोणतीही पातेगळ त्याच्यामध्ये अजिबात नाही. तर ही एक महत्त्वाची गोष्ट आहे जिथं आपल्याला पाण्याचं नियोजन करायचं आहे. आणि खतामध्ये जर तुम्ही म्हणाल तर आपण फक्त फवारणी दोन फवारण्या याच्यामध्ये झाल्यात. जवळजवळ आज पंच्याहत्तर दिवसांचा प्लॉट आहे, आपण फक्त दोन फवारणी दिल्या. त्याच्यामध्ये पहिली ताकांडीची होती, दुसरी होती झेड अठ्ठ्याहत्तर बुरशीनाशक आणि ते नीम ऑइल. ह्या दोनच फवारण्या आपण याच्यामध्ये केल्या. आणि या दोन्ही फवारण्यामध्ये आपण काय केलं तर मिक्स मायक्रोन्युट्रिएंट ग्रेड टू, ज्याच्यामध्ये झिंक, कॉपर, मॉलिब्डेनम, फेरस हे कंटेंट आपल्याला पाहायला मिळतात आणि ते आपण फक्त फवारणीच्या माध्यमातून दिलेत. याच्यानंतर आपण वॉटर सोल्युबलमधून काय दिलं तर एन पी के दिलं आणि मॅग्नेशियम आणि सल्फर ह्या तीन गोष्टी आपण त्याच्यामध्ये दिल्या. कॅल्शियम आपण याच्यामधून दिलेलं नाही आहे. आता कॅल्शियम दिलं नाही मग ते कुठून मिळालं आहे तर ते आपण स्प्रेच्या माध्यमातून दिले.
तर सगळी जी काही पूर्तता झाडाला पाहिजे असते ही सगळी आपण स्प्रेच्या माध्यमातून दिली, पाणी कमी पडू दिलेलं नाही. आता इथं तुम्ही जी सगळी ग्रीनरी पाहताय ही आहे magnesium, sulphur, N P K आणि पाणी यांची. पाणी कमी न पडल्यामुळं किंवा पाणी वेळेवर मिळाल्यामुळं झाडांमध्ये ग्रीनरी टिकून आहे, खोडसुद्धा चांगल्या प्रमाणामध्ये वाढलेला आहे आणि <clears throat> पातेगळ याच्यामध्ये एकही टक्का झालेली नाही आहे. आता ही झाली पूर्णपणे पात्यांची माहिती किंवा पात्यांसाठी काय करावं, काय नियोजन करावं हे. आता ज्यांची ऑलरेडी पातेगळ झाली पण त्यांना पातेगळ थांबवायची आणि पाते वाढवायचे, तर ह्या परिस्थितीमध्ये काय करू शकतो? तर आता यामध्ये वेगवेगळ्या स्टेज आहेत. आता जर पातेगळ तुमची झाली आणि तुमची कपाशी जर पाच फूट किंवा पाच फुटापेक्षा जास्त असेल तर तुम्ही लिओसिनचा स्प्रे घ्या. लिओसिन प्रति मिली the प्रति प लिटर पाण्यासाठी दोन मिली आणि झिरो बावन्न चौतीस प्रति लिटर पाण्यासाठी साधारणतः पाच ग्रॅम एवढं आपल्याला घ्यायचं आहे, त्याचा स्प्रे करायचा आहे. यामुळं काय होणार आहे तर शे पानं जी आहेत ही थोडीशी रफ पडतील, म्हणजे थोडी जाड होतील. रफ पडतील म्हणजे कीटकनाशक वापरल्यासारखी नाही, पानं जड पडतील म्हणजेच थोडक्यात त्याचा शेंडा जो आहे हा स्टॉप होईल काही दिवसांसाठी आणि जी खाली जी काही पाते आहेत तर ती पातेधारणा होईल, ज्यांची जिथं पाते लागले तिथं बोंडधारणासुद्धा त्याच्यामध्ये होईल. आता ही एक समस्या. दुसरी समस्या की जे काही पाते आहेत, आता समजा ही पाचवी सहावी फांदी आहे किंवा दहावी फांदी आहे, या फांदीवर पाते जळून जात आहेत, तर अशा परिस्थितीमध्ये झाडं ट्रेसमध्ये आहेत. तर ट्रेस एलिमेंट घेण्यासाठी आपल्याला श्रीराम कंपनीचंच सहा बारा छत्तीस किंवा महाधन कंपनीचं ट्रेस एलिमेंट असणारच वॉटर सोल्युबल, ट्रेस एलिमेंटशिवाय दुसरं काहीही वापरायचं नाही. का वापरायचं नाही? तर ट्रेस एलिमेंटमध्ये रिझल्ट आपल्याला लवकर मिळतो आणि झाड रिकवर लवकर होतं. जर ट्रेस एलिमेंट नसेल तर फक्त वॉटर सोल्युबल जर असेल तर त्याला जास्त वेळ लागतो आणि तिथं झाड रिकवर लवकर होत नाही, तिथं आपला वेळ जास्त जातो. म्हणून ह्या दोन गोष्टी तुम्ही करा. त्यासोबत तुमच्याकडे जर ठिबक असेल तर मॅग्नेशियम सल्फेट पहिलं घ्या, नंतर कॅल्शियम थोडंसं घ्या किंवा सी एम बी जो कॉम्बिनेशन येतो तो पाण्याच्या मार्फत आपल्या झाडांना द्या. यामुळं काय होईल की झाडामध्ये ग्रीनरी व्यवस्थित राहील आणि ग्रीनरी जर मेंटेन असेल तर तुम्हाला पातेगळीची समस्या जाणवणार नाही. आज माझ्याकडे असा प्लॉट आहे की साधारण ऐंशी पंच्याऐंशी पाते तयार आहेत, पैकी पंधरा वीस बोंड तयार आहेत आणि शेंडाही अजून चालू आहे. ग्रीनरी फुल मस्त ग्रीनरी आहे, कुठेही कीड वगैरे काहीच नाही. त्यामुळं प्लॉट अजूनही वाढेल आणि भरपूर वाढेल. बऱ्याच शेतकऱ्यांनी, आमच्या शेजारच्यांनी, बऱ्याचशांनी याचं भविष्य तयार केलं होतं की असं प्लॉट येत नाही, अशी कपाशी येत नसते, आमचं आयुष्य गेलं. परंतु माझंही काही आयुष्य याच्यामध्ये गेलं आहे आणि कसं आणायचं हे आपल्याला चांगलं माहिती आहे. बाकी प्लॉट तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा आणि लक्षात ठेवा, पुढच्या वर्षीसाठी हा व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ या वर्षीसाठी सुद्धा आहे, परंतु पुढच्या वर्षी तुमचं नियोजन चुकणार नाही याची काळजी घ्या. म्हणून मी तुम्हाला इन डिटेलमध्ये थोडीशी याची बरीच माहिती दिली आहे की काय केलं, कशा पद्धतीनं केलं आणि काय करायचं नाही.
तर हा बदल जो आहे आपण पाणी आणि खत ह्याची फक्त आपण थोडीशी बदल बदल केला आहे, बाकी काही नाही. बाकी जसं आहे तसंच आहे. उलट खतांवरचा खर्च आपण कमी केला आहे आणि फक्त थोडं थोडं करून आपण आपल्या पिकाला देतोय. बाकी तुम्हाला प्लॉट कसा वाटला नक्की कळवा. तसंच माहिती जर आवडली असेल तर आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, म्हणजे पुढच्या वर्षी तुम्हाला ही अडचण अजिबात येणार नाही. धन्यवाद.